शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आमदार विजय देशमुख यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेची सुरुवात प्रबुद्ध भारत चौक येथून झाली. या पदयात्रेच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस आमदार विजय देशमुख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्ध वंदना घेऊन या पदयात्रेस सुरुवात करण्यात आली. ढोल ताशा फटाक्यांची आतिषबाजी व घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या पदयात्रेत महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. solapur शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार विजय देशमुख यांना 20 नोव्हेंबर 2024 रोजी कमळ या चिन्हासमोर बटन दाबून बहुमताने विजयी करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी केले. यावेळी प्रभाग क्रमांक 5 मधील भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शहर उत्तर विधानसभा अंतर्गत बुधवारपेठ परिसरामध्ये 248 शहर उत्तर विधानसभा या क्षेत्राचे महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय असे उमेदवार आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारानिमित्ताने बुधवारपेठ परिसरामध्ये भव्य दिव्य अशा पद्धतीची पदयात्रा निघाली होती. या पदयात्रेमध्ये या भागातील सर्व आमचे आदरणीय सर्व सन्माननीय या भागातले सर्व आमचे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही पदयात्रा निघाली होती. सकाळी 10 वाजल्यापासून जवळजवळ दुपारी 2 वाजेपर्यंत अशा पद्धतीची पदयात्रा होती, जेणेकरून या भागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आजचा जो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, आमच्या या भागातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक मताधिक्य मिळवून देण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न असणार आहे. बुधवारपेठ असेल, नवबुधवारपेठ असेल, मातोश्री रमाबाई आंबेडकर असेल, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर असेल, मिलिंद नगर असेल, या भागातून जे दशरथ कसबे असतील, अजित भाऊ असतील, त्यानंतर आमचे नगरसेविका स्वाती आवळे असतील किंवा अजित गादेकर असतील, असे सर्व सर्व सन्माननीय यांच्या उपस्थितीमध्ये शशीबापू कांबळे असतील, आम्ही सर्वांनी मिळून या प्रचंड या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना विकासाकडे नेण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला विकासाचं राजकारण या भागामध्ये करायचं आहे. ज्या पद्धतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संदेश दिलेला आहे त्या संदेश समाजापर्यंत या ठिकाणी समाजाला एक सकारात्मक दृष्टिकोनातून आम्हाला नेण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीनं देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीनं सन्मान केलेला आहे, महापुरुषांचा ज्या पद्धतीनं सन्मान केलेला आहे, तशाच पद्धतीनं या solapur शहरामधलं जे आंबेडकरी चळवळीमध्ये आणि आंबेडकरी समूहामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण चैतन्य निर्माण करण्यासाठी ही सदरची पदयात्रा आम्ही या ठिकाणी काढण्यात आली.